शिरपूर शहरात एका 9 वर्षीय विद्यार्थिनीच्या शालेय वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकाने विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार 14 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजच्या सुमारास झाला आहे. त्यामुळे शहरात पालकवर्गात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी संशयित राजेंद्र खंडू बारी, राहणार गोविंदनगर, वरजडी रोड, शिरपूर या रिक्षा चालकास शहर पोलिसांनी ताब्यात घेत त्याच्या विरुद्ध विनयभंगासह पोक्सो अंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. संशयित 4-5 महिन्यांपासून विद्यार्थिनीसोबत गैरप्रकार करीत असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. शिरपूर शहरात जास्त करून पालकांनी आपल्या पाल्याला शाळेत येण्या जाण्यासाठी व सुरक्षेसाठी रिक्षाची व्यवस्था केली आहे. मात्र रिक्षात देखील आपले पाल्य सुरक्षित नाही याची प्रचिती शिरपूर शहरात 14 सप्टेंबर 2024 रोजी उघडकीस आली आहे. शिरपूर शहरात चौथीत शिक्षण घेणारी 9 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीच्या ज्या रिक्षातून शाळेपर्यंत ने आण करीत होता त्या रिक्षा चालकाने विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सदर पीडिता शहरातील एका प्राथमिक शाळेची विद्यार्थिनी असून राजेंद्र खंडू बारी हा रिक्षाचालक रिक्षाद्वारे शाळेपर्यंत ने आण करीत होता. दरम्यान 14 सप्टेंबर रोजी सदर पीडिता रडत रडत घरी आली. तिला तिच्या आईने रडण्याचे कारण विचारले असता रिक्षाचालकाने तिच्यासोबत गैरवर्तन केल्याची व असाच प्रकार या अगोदरही केल्याची आणि कोणाला हा प्रकार सांगू नकोस अशी धमकी दिल्याची पीडितेने माहिती दिली. त्यामुळे तिच्या आईला धक्काच बसला आणि तिने नातेवाईकांसोबत रिक्षाचालकाचे घर गाठले आणि त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले. मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून संशयिताविरुद्ध विनयभंगासह पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित रिक्षाचालकाला पोलिसांनी रात्रीच कायदेशीर अटक केली आहे. पुढील तपास PSI Hemant Khairnar हे करीत आहे.